येत्या पंधरा दिवसात मातंग समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सर्व महत्त्वाच्या नेत्यांची बैठक लावू आणि मातंग समाजाचा प्रश्न सोडवू असा शब्द राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी आज आझाद मैदानात झालेल्या सकल मातंग समाजाच्या मोर्चात उपस्थित हजारो मातंग बंधू भगिनींना देत राज्य सरकार आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याची ग्वाही सुद्धा दिली. खरं तर या मोर्चामध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यातील आणि तालुक्यातील मातंग बांधव आपल्या मुलाबाळासह मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोर्चात सुदाम धुपे, मारुती वाडेकर, रमेश शिंदे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आपला आक्रोश सरकार समोर मांडत होते.
आज वीस मेला सकल मातंग समाजाच्या वतीनं, maharashtra राज्याच्या वतीनं आज इथं आम्ही जनाक्रोश आंदोलन केलेलं आहे. आमच्या सकल मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या आहे की तेरा टक्के आरक्षणामध्ये अ ब क ड आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं आणि आमच्या समाजाला न्याय भेटावा. मातंग समाजासहित इतर ज्या वंचित जाती आहेत त्या सर्वांना न्याय भेटावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या ज्या जाटक अटी आहेत त्या पण रद्द कराव्या. लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या ज्या तत्वता शिफारसी मान्यता केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करावी. अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही इथं सकाळपासून म्हणजे जनाक्रोश मोर्चा आंदोलन केलेलं आहे. हा हे आंदोलन आमचं सकल मातंग समाज म्हणून आहे, पण इतर वंचित जाती पण याच्यामध्ये समाविष्ट आहेत, ज्या की एस सीमधील एकोणसाठ जातीपैकी सत्तावन्न जाती याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ह्या सत्तावन्न जातीचा पुढाकार मातंग समाज घेऊन हे सकल मातंग समाज आयोजित आंदोलन आज आम्ही इथे केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि maharashtra शासनाला आम्ही विनंती करतो ह्या आंदोलनाच्या माध्यमातून की देताव का जाताव, कारण कित्येक दिवस झाला आम्हाला फक्त गोडीची भाषा आणि एक ऑगस्टला निर्णय लागलेला असून आठ महिने झालं तरीसुद्धा आमचं म्हणजे मान्यता आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. त्यामुळे आम्ही आज इथं आक्रोश केलेला आहे आणि हा आक्रोश त्यांनी पूर्णपणे आम्हाला आदरणीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी येऊन आम्हाला इथं आश्वासन दिलेले आहे की बैठक लावतो, पण त्यांनी लवकरात लवकर बैठक आमची लावून आमच्या मागण्या मान्य कराव्या. जर ह्या मागण्या त्यांनी मान्य करत नसतील तर येत्या निवडणुकावर आम्ही सकल मातंग समाज म्हणून आम्ही म्हणजे विधानसभेला सकल मातंग समाज म्हणून त्यांना पाठिंबा दिला म्हणूनच ते विधानसभेमध्ये सत्तेत आलेले आहे. तर आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुकावर आमचं म्हणजे मतातून आम्ही त्यांना दाखवून देऊ.
सकल मातंग समाजाच्या वतीनं maharashtra राज्यामध्ये आज जनाक्रोश जनाक्रोश महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी maharashtra त ज्या अनुसूचित जातीच्या एकोणसाठ जाती आहेत त्या जातीमध्ये आरक्षणाचे उपवर्गीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी इथे या ठिकाणी मात सकल मातंग समाज एकत्र आलेला होता. या ठिकाणी maharashtra तील सर्व राजकीय पक्षाचे नेते, आजी आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, सर्व संघटना प्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमाला हजर होते. यांची सार्वजनिक सगळ्यांची मागणी आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, न्यायोचित जे हक्क आहे तो हक्क मातंग समाजाला मिळाला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जो विचारातला जो स-, समानता आहे ती समानता जोपर्यंत आरक्षणाचे उपवर्गीकरण होणार नाही तोपर्यंत ती मिळणार नाही. जे वंचित घटक आहेत, ज्या वंचित जाती समूह आहेत त्यांना त्यांचा हक्काचा वाटा मिळाला पाहिजे. या एकमेव मागणीसाठी हा आर-, आजचा आरक्षणाचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता.
या ठिकाणी आपण पाहिलेलं असेल तर सर्वच पक्षांचे नेते, सर्व समाज संघटनाचे प्रमुख या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजर राहिले होते. त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आज आम्हाला विश्वास निर्माण झालेला आहे की आरक्षणाची उपवर्गीकरणाची ही जी लढाई आहे ती तळागाळातल्या समाज बांधवापर्यंत पोहोचलेली आहे आणि या या मातंग समाजाच्या एकजुटीचा फायदा भविष्यामध्ये निश्चितपणे होणार आहे. जरी सरकारने आतापर्यंत आम्हाला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला असेल, आमच्या मागणीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. अनंत बदर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली, परंतु ती समितीनं आता सहा महिने होऊन गेले, कुठल्याही पद्धतीची त्यांनी कारवाई केलेली नाही आणि सरकारने त्यांना आता आठ महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे, ती कधी होईल माहिती नाही. आज शासनाच्या वतीने चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी आले होते, हा सॉरी बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये सकल मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते नेत्यांची बैठक माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत लावतो आणि आमची जी प्रमुख मागणी आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करतो, अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु यापूर्वी देखील मागच्या आंदोलनात देखील त्यांनी अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं आणि ती मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.